श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1940व्या भागाचा मी पठण करत आहे. आज श्रावण कृष्ण नवमी, रविवार, दिनांक 17 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 38वा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी महाराज आपल्या भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, प्रभू रामचंद्र जसे कौशल्या माईच्या पोटी जन्माला आले होते, त्याचप्रमाणे भगवान शिव हे सुद्धा आद्य शंकराचार्यांच्या रूपाने प्रकट झाले होते. माझ्या श्री गुरूंच्या अवतारामागेही असेच कारण आहे. श्री गुरु जेव्हा श्रीपाद श्रीवल्लभ अवतारात होते तेव्हा त्यांना एकदा नदीवर स्नान करीत असताना एक स्त्री तिच्या मुलासह नदीवर आत्महत्या करण्यासाठी आलेली दिसली. श्रीपाद श्रीवल्लभांनी त्या स्त्रीची व मुलाची चौकशी केली. तिने तो मुलगा मतिमंद व मूढ आहे व त्यामुळे होणाऱ्या सर्व त्रासाला कंटाळून जीव देण्यासाठी मी आले आहे असे सांगितले. श्री गुरूंनी त्या अवतारात असताना तिला तिचा मूढ मुलगा हुशार पंडित होईल म्हणून आशीर्वाद दिला. परंतु त्या स्त्रीने श्रीपाद श्रीवल्लभांना त्यांच्यासारखाच हुशार, ज्ञानी, तेजपुंज मुलगा व्हावा म्हणून प्रार्थना केली. श्रीपाद श्रीवल्लभांनी तिला पुढील जन्म तुझ्या पोटी घेईन म्हणून वरदान दिले व पुढे श्री गुरूंच्या रूपाने त्या स्त्रीच्या पुढील जन्मी तिच्या पोटी जाऊन जन्म घेतला. स्त्रीला मातृत्व प्राप्त झाले की तिच्या जीवनाचे पूर्णत्व झाले असे समजतात, परंतु हे मातृत्व समाजातील सर्व स्त्रियांच्या वाट्याला येतेच असे नाही. भगवंताने ती मातृत्व देण्याची शक्ती, तो अधिकार स्वतःकडे ठेवला आहे. मनुष्याने विज्ञानात कितीही प्रगती केली तरी या बाबतीत कोणाचीही बुद्धी येथे काम करू शकत नाही. गुरुचरित्रातील 29व्या अध्यायात अशीच एका 60 वर्षाच्या वांज निपुत्रिक स्त्रीची कथा आहे.
भगवंतानेच तिच्यावर कृपा केल्याने तिला वयाच्या 60व्या वर्षी पुत्रसंतती दिलेली होती.
ईश्वरी शक्तीची कोणीही परीक्षा घेऊ नये. भगवंताची परीक्षा घेण्यासाठी जे कोणी येत असतात ते पुढे शासनालाच पात्र होत असतात. आपल्या काही भक्तांच्यावर संतती देऊन तशीच कृपा त्या ईश्वरी शक्तीने केलेली तुम्हाला दिसून येईल. सध्या कलियुगाचा काळ असल्याने समाजात सामान्य जीवच जन्माला येत असतात. प्रत्येक शतकात 5 ते 10 जीवच फक्त असामान्य म्हणून या भूतलावर जन्मास येत असतात. हल्लीच्या माताही पूर्वीसारख्या न राहिल्यानेच त्या मूल जन्मास आल्यानंतर लगेच बाहेरचे वरचे दूध मुलांना पाजू लागतात. हे फारच गैर आहे. खरे पाहता मातेच्या दुधाने मुलांना प्रतिकारशक्ती येत असते, पण तेच मातेचे दूध मुलांना न मिळाल्याने मुलांच्यावर अनिष्ट परिणाम होत असतात. लहान मूल रांगायला लागले, पायावर उभे राहायला लागले की हवे तर त्यांना वरचे दूध सुरू करावे. काही ठिकाणी तर लहान मुलांना शेळीचे दूध पाजले जाते, तेही फार घातकच आहे. 5-6 वर्षापर्यंत ते दूध मुलांना पाजले तर त्या मुलांच्या मेंदूची वाढ होत नाही व ती मुले मंदबुद्धीची होतात. मुलांचे संगोपन करणे महत्त्वाचे असते. त्यांचा सांभाळ कोणीही करेल. मुलांच्या संगोपनाला फार मोठे महत्त्व आहे. आपल्या आश्रमात वेदविद्या शिकण्यासाठी 4-5 वर्षापासूनची मुले आलेली आहेत. त्या सर्वांचे संगोपन आम्ही करीत असतो. त्यामुळेच ती लहान मुलं सुट्टी लागल्यानंतर त्यांच्या घरीही गावाला जायला तयार नसतात. हे तुम्ही येथे पाहिलेच असेल. काही वर्षापूर्वी आपल्या आश्रमात नित्याने येणाऱ्या एका निपुत्रिक कुटुंबावर ईश्वरी शक्तीला अशीच कृपा करावी लागली. तो भक्त व त्याची पत्नी अनेक वर्षे येथे दर्शनाला येऊनही त्यांना संतती नव्हती. त्यामुळे त्यांना गावी परगावी तसेच नातेवाईकांमध्ये नावे ठेवली जात असत व तुम्ही नित्य दर्शनाला जाऊनही तुम्हाला अजून संतती का नाही झाली असेही प्रश्न विचारले जात. माझ्या कानावर आल्यावर मी त्या भक्ताला काळजी करू नकोस, तुला नक्की संतती होईल असे बोलवून आशीर्वाद दिले. पुढे यथावकाश त्या भक्ताच्या पत्नीला कन्यारत्न प्राप्त झाले. ईश्वरी शक्तीने माझा शब्द खाली पडू दिला नव्हता. त्या भक्ताला निपुत्रिक म्हणून हिणवले जात होते, तेही त्यामुळे बंद झाले होते. सर्व काही व्यवस्थित झाले होते. परंतु तो भक्त फारच अज्ञानी निघाला. तो बाहेर सगळीकडे सांगू लागला की देवाने देऊन देऊन काय दिले तर मुलगीच दिली. हे असे प्रकार येथे नित्याने येणाऱ्या भक्ताकडून केवळ अज्ञानानेच घडत असतात. त्या भक्ताला पुढे त्याची चूक लक्षात आली असावी असे वाटते. ईश्वरानेच लक्ष घातल्याने अशा अघटित घटना घडत असतात. भक्ताने नित्य सेवा करताना व भगवंताची कृपा झाल्यावर नित्य आनंदीच असावे.
भगवंत हे नित्य यथा योग्यम तथा कुरु या पद्धतीने प्रत्येक भक्ताला त्याच्या सेवेप्रमाणे, त्यागाप्रमाणे योग्य फळ योग्य वेळी न मागता देतच असतात. अजूनही काही भक्त असे आहेत की त्यांना योग्य वेळ आल्यावर त्यांचे राहिलेले देणे ती शक्ती देणारच आहे. काही भक्त येथे फार उशिरा आल्याने मला त्यांना संतती देता येत असूनही ती त्यांना देऊ शकत नाही. योग्य संतती योग्य वेळेत वयात होणेच आवश्यक असते, नाहीतर तीच संतती तुम्हाला वृद्धापकाळी अधिक त्रासाची होऊ शकते. सध्याचा काळ हा विचित्र आला आहे. सगळीकडे स्त्रियांचे बाबतीत फारच चर्चा सर्वत्र ऐकू येऊ लागली आहे. स्त्रियांना तसे पाहिले तर अनादी कालापासून मान हा देण्यात येत आहेच. स्त्रियांना कधीही कमी लेखण्यात आलेलेच नाही. त्यांची बुद्धी व आचरण पाहून तसा प्रत्येक काळात त्यांना मान हा देण्यात आला आहे. स्त्रियांच्या नैसर्गिक शारीरिक दुर्बलतेमुळेच त्यांना फक्त वेदपठण, ओंकार साधना, श्री गुरुचरित्र वाचनास शास्त्राने मनाई केली आहे. कारण या सर्वांच्या नित्यपठणाने व उच्चाराने जी मोठी प्रचंड शक्ती निर्माण होते ती पेलण्यासाठी जे स्त्रियांपाशी सामर्थ्य असावे लागते ते त्यांच्यापाशी नसते. याच्या अतिरिक्त स्त्रियांना जाणून बुजून कधीही कमी लेखण्यात आलेले नाही. हे सर्व विचार करण्यासारखेच आहे. हल्ली जो उठतो तो स्त्री मुक्ती, स्त्री अधिकार, पुरुष स्त्री समान हक्क, स्त्रियांना विधानसभेत मंत्रिमंडळात टक्केवारीने स्थान, स्त्रियांना नोकरीमध्ये टक्केवारीने जागा इत्यादी घोषणा करीत असतो. खरे पाहता स्त्रियांना आजही व्यवहारात त्यांच्या दर्जाप्रमाणे त्यांना नोकऱ्या दिल्या जात आहेत. त्यांच्या बुद्धीचा जिथे शक्य असेल तिथे उपयोग करून घेताना दिसून येतच आहे. परंतु समाजातील एकंदरीत वातावरण बदलून गेल्याने रोज नवीन घोषणा, नवीन मोर्चे दिसून येत आहेत. खरे पाहता स्त्रियांचे मातृत्व, मृदुत्व, संसारातील बारीक दृष्टी यांचा कोणीही विचारच करीत नाही. स्त्रियांच्या अंगी हे गुण आहेत म्हणूनच तुमचे संसार चालू आहेत. स्त्रियांचे हे गुण त्यांना व्यवहारी जगात जास्त अधिकार, हक्क, जबाबदाऱ्या दिल्याने नाहीसे होऊन जातील. त्यामुळे स्त्रियांना पुरुषी भाव येऊन त्या सत्ता गाजवण्याकडे मार्गक्रमण करतील. घराघरात पुरुष स्त्री वाद वाढत जातील व समाजातील शांतता नाहीशी होऊन समाजाची घडी पार विस्कटून जाईल. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.